नुकत्याच जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात चोपडा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार चंद्रकांत सोनवणे यांनी एकतर्फी विजय मिळवला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाकर सोनवणे यांचा तब्बल बत्तीस हजार मतांनी पराभव करत माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी विजयश्री खेचून आणला. भाजप प्रत्याशी बंडखोरी करत प्रभाकर सोनवणे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निवडणूक लढवली. दोन सोनवणे बंधूमध्ये ही लढत असल्याने काटेकी टक्कर अशी चुरस राहिली असा निकालाच्या दिवसापर्यंत जनतेचा अंदाज होता. परंतु लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे तसेच मागील दहा वर्षात मतदारसंघात असलेल्या विकास कामांच्या जोरावर प्राध्यापक सोनवणे यांनी सहज विजय मिळवला. निकाल जाहीर होताच कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात तसेच ग्रामीण भागात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात जेसीबीद्वारे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्यावर गुलालाची उधळण करण्यात आली. तालुक्यातील लासूर गावातही शिवसेना नेते ए के गंभीर यांच्या नेतृत्वात भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी गावातील महापुरुषाचा पुतळ्यांना माल्यार्पण करत आले. चोपडा मतदारसंघात मिळालेल्या एकतर्फी विजयामुळे विकास कामाचा धडाका अजून वाढेल अशी चोपडा तालुकावासियांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना लावल्या आहेत ह्या योजना आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात कशा पद्धतीने राबवते ते यासाठी सारा प्रयत्न राहणार आहे. हे इलेक्शन जे होतं हे चोपडा तालुक्यातील भ्रष्ट पुढारी वर्सेस सर्वसामान्य जनता असं हे इलेक्शन होतं आणि जनतेने दाखवून दिलं की जनता कोणामागे, म्हणून जनताला काम पाहिजेत आणि जनता कामावरती खुश आहे आणि कामावर खुश असल्यामुळे जनतेने कामाला मतदान केलं. आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनी दिलेला हा निधी, या निधीमुळेच ह्या चोपडा तालुक्यात एवढा विकासाची गंगा आपण आणू शकलो आणि त्याचाच हा आशीर्वाद जनतेने आम्हाला दिला. याबद्दल चोपड्याच्या जनतेचं, मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं व्यक्तिशः मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा ऋणात राहू इच्छितो. त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो. एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीमुळे टार्गेट करायचं आणि विकासाच्या आड यायचं हे जारीचे शुक्राचार्य चोपडा शहरातले जे पुढारी, हे सर्व पक्षीय ज्यांनी व्यक्तिशः विरोध केला आहे, जाहिरातील शुक्राचार्य, यांना विकास नको आहे, यांना सर्व पक्षीय राजकारण हवंय, ज्या माध्यमातून सहकार या तालुक्याचा संपूर्ण बुडाला, तसं भविष्यामध्ये संपूर्ण नगरपालिका असेल किंवा इतर कार्य असेल हे थांबलं पाहिजे या भावनेतनं यांचं काम सातत्याने आहे आणि त्यामुळेच यांनी सातत्याने विरोध हा केला. सर्व पक्ष एक झालेत, पण जनता आमच्या मागे होती आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून विश्वास होता की इथे शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार विजयी होईल, कारण या तालुक्याची जनता ही सुज्ञ आहे, हुशार आहे, बुद्धिमंत आहे आणि त्याग, बलिदान, शौर्य यामधनं ह्या शिवसेना उभी राहिली. कारण या बंधूंचं बलिदान ही चोपड्याची शिवसैनिक विसरलेले नाही, त्यामुळे त्या बलिदानावरती आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला हे संपादन करता आलेलं आहे.
maharashtra T V twenty four साठी परेश पालीवाल, चोपडा.